या निवडणुकीतल्या म्हणजे दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीतल्या कॅश फॉर वोट प्रकरणात अडकले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुम्हाला आठवत असेल, भारतीय जनता पक्षाचे माजी अध्यक्ष बंगारू लक्ष्मण अशीच कॅमेऱ्यासमोर लाच घेताना तेहलका प्रकरणात सापडले होते. आज विनोद तावडे कॅमेऱ्यावर सापडले नाहीत, पण विनोद तावडे यांनी निवडणूक वाटण्यासाठी पाच कोटी रुपये आणल्याचा आरोप विरारमध्ये बहुजन विकास आघाडीच्या म्हणजे आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या कार्यकर्त्यांनी केला आणि एकच गदारोळ केला. विनोद तावडेंना पळून जावं लागलं, त्यांना गोडाऊनमध्ये आश्रय घ्यावा लागला. भारतीय जनता पक्षाचे जे स्थानिक उमेदवार आहेत तिथले त्यांनाही दुसऱ्या हॉटेलमध्ये आश्रय घ्यावा लागला आणि तोंड लपवावं लागलं. तुम्ही जर याचे व्हिडिओ पाहिलेत तर बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते अत्यंत आक्रमक झालेले दिसत आहेत. त्यानंतर क्षितिज ठाकूर जे आमदार आहेत तिथलेच बविआचे, ते तिथे येऊन विनोद तावडे यांची झाडाझडती घेत आहेत असं दिसतंय आणि त्यानंतर हितेंद्र ठाकूर येऊन त्यांनी या प्रकरणातून मार्ग काढलेला दिसतोय. एक एक करून आपण हे प्रकरण काय तपासूया. विनोद तावडेंवर बहुजन विकास आघाडीने आरोप केलेला आहे की ते वाटण्यासाठी मतदारांना किंवा भाजपच्या कार्यकर्त्यांना वाटण्यासाठी पाच कोटी रुपये घेऊन आलेले आहेत. प्रथम दर्शनी पुरावे पाहिले तर या आरोपात काही तथ्य आहे असं वाटतंय, पण एक गोष्ट स्पष्ट करायला पाहिजे, जी कॅश सापडली या सगळ्या प्रकरणात विनोद तावडे यांच्या खोलीमध्ये, त्यांच्या बॅगांमध्ये, त्यामध्ये फक्त नऊ लाख एक्कावन्न हजार रुपये सापडलेले आहेत. त्यामध्ये काही पाच कोटी रुपये सापडले सापडलेले नाहीत. हितेंद्र ठाकूर यांच्या सहकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की उरलेले पैसे यांनी ऑलरेडी वाटलेले आहेत. आज सकाळी इथे विनोद तावडे आलेले असले तरी चार दिवसापासून या विवांता हॉटेलमधल्या, विरार पूर्वेला असलेल्या विवांता हॉटेलमधल्या खोल्या भाजपच्या नावावर बुक करण्यात आलेला आहे. त्यामुळे इथे जे काही व्यवहार झालेले आहेत ते गेल्या तीन चार दिवसात झालेले आहेत. आणि विनोद तावडे आज सकाळी आले, त्यांच्याबरोबर काही कॅश होती, पाच कोटी रुपये लोकांना वाटून उरलेले जे नऊ लाख रुपये आहेत, नऊ लाख एकावन्न हजार हे ताब्यात घेण्यात आलेले आहे. ही कॅशसुद्धा, ही नोटांच्या थ या नोटांच्या थप्प्यासुद्धा बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी कॅमेऱ्यासमोर दाखवलेले आहेत. या सगळ्या प्रकारामुळे विनोद तावडे हादरले, घाबरले हे त्यांच्या चेहऱ्यावरून आणि त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून स्पष्ट दिसत होतं.
भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रीय सरचिटणीस अशा प्रकारे पाच कोटीची किंवा तत्सम जी काय असेल, पाच कोटी असो किंवा नऊ लाख असो, ही कॅश घेऊन चक्क विरारला येतो, हीच धक्कादायक गोष्ट आहे. हा पक्ष स्वतःला जगातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणवतो, राष्ट्रीय पक्ष आहे, सत्ताधारी पक्ष आहे, त्याचा नॅशनल सेक्रेटरी पैसे वाटपाच्या कार्यक्रमात स्वतःहून सहभागी होतो, ही गोष्ट एकतर विश्वास ठेवण्यासारखी नाही. पण विनोद तावडे यांच्याकडे असलेली उरलेली नऊ लाख एकावन्न हजार कॅश सापडलेली आहे, त्यावरून या पक्षाचं कल्चर काय आहे, या पक्षाची संस्कृती किती रसातळाला गेली आहे ह्यावरून दिसतं. काय गंमत झाली आहे हे आपल्याला खूप खोलात जाऊन तपासावं लागेल. कारण ज्या बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी, हितेंद्र ठाकूर यांच्या लोकांनी विनोद तावडे यांच्या विरुद्ध हा सगळा गदारोळ केला, तेही काही धुतळ्या तांदळासारखे स्वच्छ नाही आहेत. हितेंद्र ठाकूर यांचा गुन्हेगारीचा इतिहास आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, तेही काही साधू संत नाही आहेत. आणि जे सरकार या राज्यात असेल त्या सरकारबरोबर हितेंद्र ठाकूर यांचे नेहमीच ऋणानुबंध राहिलेले आहेत, चांगले संबंध राहिलेले आहेत, हे लक्षात घ्या. आता सुद्धा महायुतीच्या सरकारबरोबर विशेषतः भारतीय जनता पक्ष आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर ठाकूर यांचे निकटचे संबंध राहिलेले आहेत. दोन हजार चौदा ते एकोणीस या काळात देवे हितेंद्र ठाकूर यांचे मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे संबंध होते. त्यामुळे भाजपशी जवळचे संबंध असताना, देवेंद्र फडणवीस यांच्याशी जवळचे संबंध असताना हितेंद्र ठाकूर यांनी विनोद तावडेंवर असा आरोप करावा याचं काही लोकांना आश्चर्य वाटतंय किंवा यामध्येच या सगळ्या प्रकरणाचं रहस्य दडलेलं आहे असं काही जणांना वाटतंय. देवेंद्र फडणवीस हे सध्या महाराष्ट्र भाजपचे सर्वोच्च नेते आहेत. उद्या जर महायुतीची सत्ता आली आणि भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्या तर देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील असं काही लोकांचं म्हणणं आहे. काही लोकांचं म्हणणं आहे की सध्या विनोद तावडे हे अमित शहांच्या जवळचे आहेत, त्यामुळे कदाचित विनोद तावडेंचा नंबर लागेल. आणि विनोद तावडेंचं नाव अशा प्रकारे चर्चेत असताना त्याच त्यांचा काटा काढण्यासाठी, त्यांना या चर्चेतून दूर करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनीच हितेंद्र ठाकूर यांच्याशी संगनमत करून हे सगळं प्रकरण घडवलेलं आहे असा आरोप जाहीरपणे होतोय. मी करतोय अशातला प्रकार नाही. आज तुम्ही बघितलं ज्या बातम्या आलेल्या आहेत त्यामध्ये असा वारो आरोप वारंवार करण्यात आलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांचा इतिहास ज्यांना माहिती आहे त्यांना कदाचित हा आरोप पटूही शकतो, कारण एक एक करून देवेंद्र फडणवीसांनी आपले जे प्रतिस्पर्धी आहेत महाराष्ट्रातले त्यांचा काटा काढलेला आहे.
पहिला काटा काढला त्यांनी एकनाथ खडसेंचा, त्यानंतर पंकजा मुंडेंचा. विनोद तावडेंचं जे डिग्री प्रकरण आहे तेही देवेंद्र फडणवीस यांनी थेट मीडियापर्यंत पोचवलेलं होतं, ज्या प्रकरणात तथ्यही होतं. त्यामुळे विनोद तावडे यांना तिकीटही नाकारण्यात आलं, त्यांना दिल्लीत रवानगी करून घ्यावी लागली आपली, आणि सध्या ते दिल्लीतच असतात. पण आता पुन्हा एकदा ते स्पर्धेत उतरत असल्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या लाडक्या हितेंद्र ठाकूर यांच्याशी संगनमत करून, त्यांच्यासोबत कारस्थान करून अशा प्रकारे विनोद तावडे यांना बदनाम केलेला आहे. मूळ मुद्दा असा आहे, विनोद तावडे पाच कोटी रुपये घेऊन आले होते की नाही याचा तपास करावा लागेल. त्यांच्याकडे नऊ लाख एकावन्न हजार रुपये मिळाले हे तर सत्यच आहे, हे कुणालाही नाकारता येणार नाही. प्रत्यक्ष कॅश मिळाली आहे, त्यामुळे नाकारण्याचा प्रश्नच येत नाही. मुद्दा असा येतो, जर विनोद तावडे पाच कोटी रुपये घेऊन आले असतील विरारपर्यंत, त्यांची गाडी कशी तपासली गेली नाही? इथे उद्धव ठाकरेंची हेलिकॉप्टर्स दोन दोनदा तपासली जात आहेत, सुप्रिया सुळेंचं हेलिकॉप्टर तपासलं जात आहे, नाटक म्हणून का होईना एकनाथ शिंदे, अजित पवार यांची हेलिकॉप्टर तपासली जात आहेत. आणि पाच कोटी रुपये जर मुंबईतून आले विरारला तर ते तपासले जात नाहीत, याचा अर्थ काय होतो? एक तर निवडणूक आयोगाने जाणीवपूर्वक कानाडोळा केलाय, पोलिसांनी माहीत असून सुद्धा हे सगळं प्रकरण तसंच जाऊ दिलेलं आहे. आणि दुसरीकडे हितेंद्र ठाकूर यांच्या म्हणण्याप्रमाणे, हे त्यांनीच म्हटलेलं आहे की आपल्याला ही टीप जी आहे की विनोद तावडे यांच्याकडे पाच कोटी रुपये आहेत, ही टीप भारतीय जनता पक्षाच्या येत्या एका नेत्याने आपल्याला दिलेली आहे, असं दोन दोनदा तीन तीनदा हितेंद्र ठाकूर कॅमेऱ्यासमोर म्हणालेले आहेत. आता हा भाजपचा नेता कोण हे प्रश्नचिन्ह आहे. हा भाजपचा नेता दुय्यम फळीतला आहे, म्हणजे गिरीश महाजन वगैरे या फळीतला आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या फळीतला आहे? देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिला, दुय्यम फळीतल्या नेत्यांनी निरोप पोचवला आणि हितेंद्र ठाकूर यांनी हे घडवून आणलं, असं तर नाही आहे ना? याचा शोध घ्यावा लागेल. पण एक गोष्ट मात्र नक्की, आज विनोद तावडे मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून थोडेसे बाजूला पडलेले आहेत. बंगारू लक्ष्मण यांचा चेहरा जसा कॅश फॉर वोटसाठी किंवा कॅमेऱ्यासमोर एक लाख रुपये घेतल्यामुळे लोकांना आठवतो, तसाच आजचा आता या पैसे वाटपाच्या प्रकरणामध्ये विनोद तावडे यांचा चेहरा आठवणार आहे. मी का म्हणतोय की इथे काहीतरी दडलेलं आहे हे पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो. हे सगळं प्रकरण आटपल्यावर धुडगूस घालून झाला कार्यकर्त्यांचा, शेवटी हितेंद्र ठाकूर आणि विनोद तावडे एकाच गाडीत बसून जेवायला गेले. बघा, गंमत आहे ना, ज्या माणसाला तुम्ही तीन तास अडकवलात, त्याला घेराव घातलात, त्याच्यावर गंभीर आरोप केलेत, पाच कोटी रुपये वाटल्याचा आरोप केलात, निवडणूक आयोगाने तीन तीन एफ आय आर नोंदले विनोद तावडे, हितेंद्र ठाकूर या दोघांविरुद्धही. आणि हे सगळं आटपल्यावर शांतपणे हितेंद्र ठाकूर आणि विनोद तावडे एका गाडीत बसून जेवायला जातात. यात काही पाणी मुरतंय असं तुम्हाला वाटतंय की नाही मला माहीत नाही, पण मला तरी वाटतंय काहीतरी पाणी मुरतंय. आणि ह्या सगळ्या घटना घडत असताना तिथे डहाणूमध्ये काय घडलंय बघा. मी हे डहाणूतली घटना मुद्दामून अंडरलाईन करतोय, याचं कारण डहाणूमध्ये बविआ म्हणजे बहुजन विकास आघाडी म्हणजे हितेंद्र ठाकूरांचा पक्ष यांचा जो उमेदवार होता त्याने उमेदवारी सोडून चक्क भाजपमध्ये प्रवेश घेतला. कसा अर्थ लावायचा तुम्ही लावा. एका बाजूला भाजपच्या राष्ट्रीय सरचिटणीसावर हितेंद्र ठाकूर आरोप करतायत, दुसऱ्या बाजूला हे सगळं प्रकरण आटपल्यावर विनोद तावडे आणि हितेंद्र ठाकूर जेवायला जात आहेत, आणि तिसऱ्या बाजूला हितेंद्र ठाकूरांचा उमेदवार डहाणूमधला उमेदवारी सोडून बवियाला बाय बाय करून थेट भाजपमध्ये प्रवेश करतोय. प्रचार संपल्यावर मतदानाआधी. या सगळ्याचं काय करायचं, या सगळ्याची सगळ्याची जी साखळी आहे ती कशी बांधायची हे तुम्ही ठरवा. कोण आहे याचा बिग बॉस, मागाहून कोण सूत्र हलवतोय, हितेंद्र ठाकूर नेमकं काय करतायत, ते महायुतीलाही खुश करणे, महायुतीतल्या एका गटाला, भाजपमधल्या एका गटाला, फडणवीस यांच्या गटाला खुश करण्याचा प्रयत्न करतायत का, हा सगळा सगळा संशोधनाचा विषय आहे. पण या सगळ्या प्रकरणात भाजपची सर्वात मोठी बदनामी झालेली आहे. पार्टी विथ अ डिफरन्स स्वतःला म्हणवतात, पण प्रचार संपल्यावर पैसे वाटतात हा आरोप आज जवळजवळ सिद्ध झालेला आहे. महाराष्ट्रातल्या अनेक भागातून पैसे वाटपाच्या तक्रारी येत आहेत. अक्षरशः पैशाचा पाऊस पडतोय हे मी तुम्हाला गेले काही दिवस सांगतोय. मी फेसबुकवरही लिहितोय, मी ट्विटरही लिहितोय, सावध राहा, सावध राहा, सावध राहा. पण सर्रास दिवस रात्र, रात्रही गरज नाही, फक्त दिवस रात्र हे बेकायदेशीर पैसे वाटले जात आहेत. पोलीस झोपलेले आहेत, निवडणूक आयोगालाही झोप लागलेली आहे. केवळ विनोद तावडेंची घटना नाही, चोवीस तासातल्या काही घटना मी तुम्हाला सांगतो पैसे वाटपाच्या. नाशिकची घटना महत्त्वाची आहे. बघा, विनोद तावडेंकडे सुद्धा पाच कोटी रुपये आहेत असा आरोप झाला. नाशिकच्या घटनेमध्ये शिवसेनेच्या म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांकडे तिथल्या हॉटेलामध्ये त्यांच्या खोलीमध्ये पाच कोटी रुपये सापडले, जे निवडणूक आयोगाने आणि पोलिसांनी ताब्यात घेतले.
कालच घडलेली ही घटना आहे. आज विनोद तावडेंची अमाऊंट बघा पाच कोटी सार सारखी आहे. त्यानंतर राजापूरला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार राजन साळवी यांनी लांजा पोलीस स्टेशनला एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे लोक असेच पैसे वाटत असल्याची रितसर तक्रार नोंदवलेली आहे. कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावर पैसे वाटप होत आहे ही तक्रार लोकसभेच्या निवडणुकीला पण झाली होती. कालही ही तक्रार राजन साळवी यांनी लांजा पोलीस स्टेशनला नोंदवलेली आहे. संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद या मतदारसंघात मतदान होण्यापूर्वीच काही लोकांच्या बोटाला शाई लावून सरळ चार चार पाच पाच हजार रुपये वाटले जात आहेत अशी तक्रार विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलेली आहे. किती ठिकाणी पैसे वाटपाच्या तक्रारी आलेत बघा. ठाण्यात सुद्धा सरसकटपणे पैसे वाटले जात आहेत अशी तक्रार काल फोनवरून माझ्या एका परिचिताने केलेली आहे. काही ठिकाणी पैसे वाटणारे पकडले जात आहेत, पण बहु बहुसंख्य ठिकाणी मतदारांना स अगदी निर्वेदपणे पैसे वाटले जात आहेत. मी तुम्हाला सांगतो, आजवरच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त पैसे, साड्या आणि काही जीवनावश्यक वस्तू वाटल्या जातील असं हे इलेक्शन आहे. सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त भ्रष्ट अशी ही निवडणूक आहे. विरोधी पक्ष, महाविकास आघाडीचे लोक यावर नियंत्रण ठेवू शकत नाहीत. याचं कारण हे काम पोलिसांचं आहे, निवडणूक अधिकाऱ्यांचं आहे, ते यामध्ये पूर्णपणे अपयशी ठरलेले आहे. मी या निवडणुकीचं विश्लेषण करताना सुरुवातीला सोळा पक्ष या निवडणुकीत आहे असं म्हटलं होतं आणि ही निवडणूक रक्तरंजित होण्याची शक्यता आहे असं म्हटलं होतं. काल ते सिद्ध झालं. राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर त्यांच्या काटोल मतदारसंघात हल्ला करण्यात आला. अशी जीवघेणी दगडफेक करण्यात आली की त्यांचं डोकं फुटलं. ते अजूनही वैद्यकीय उपचार घेत आहेत. ही दगडफेक तिथले आमदार म्हणजे विधान परिषदेत ते आमदार आहेत परिणय फुके यांच्या प्रेरणेने झाली, स्थानिक उमेदवाराने भाजपच्या केली असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवक्त्यांनी केलेला आहे. आणि थेट देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्यामुळे हा हल्ला झालाय असा आरोप त्यांनी केलेला आहे. बघा, राज्याच्या गृहमंत्र्यावर आरोप होतोय. एका बाजूला पैसे वाटणे वाटपाच्या घटना होत आहेत, त्यालाही गृहमंत्री जबाबदार आहेत, निवडणूक आयोग जबाबदार आहे. इथे हल्ला झालाय माजी गृहमंत्र्यावर, माजी गृहमंत्र्यावर हल्ला झालेला आहे आणि या हल्ल्याला आजी गृहमंत्री जबाबदार आहेत असं म्हटलं झाले जात आहे. इथे करमाळ्याला वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारावर सुद्धा हल्ला झालेला आहे. पुण्याजवळ वडगाव शेरी या मतदारसंघामध्ये शरद पवारांच्या माजी नगरसेवकाच्या नवऱ्यावरही, तोही कार्यकर्ता आहे, त्याच्यावरही असाच जीवघेणा हल्ला झालेला आहे. केवळ पैसे वाटप नाही, अशा प्रकारच्या मारामाऱ्या, अशा प्रकारचे हल्ले पुढच्या दोन दिवसात किंवा मतदान होईपर्यंत, उद्याचा दिवस आहे, किती होईल किती होतील काही सांगता येत नाही. आणखी एक चिंताजनक घटना म्हणजे आज बारामतीमध्ये तिथले जे उमेदवार आहे युगेंद्र पवार यांचे वडील श्रीनिवास पवार यांच्या शोरूमवर निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी धाड टाकली म्हणा, त्याचा सर्च घेतला म्हणा, काही करा, धाड हा शब्द बरोबर होणार नाही, त्याची तपासणी केली असं आपण सौम्य शब्दात म्हणूया. कुठून तरी तक्रार आली म्हणून मी आम्ही तपासायला आलो असं त्यांनी श्रीनिवास पवारांना सांगितलं. कोणी तक्रार केली हे सांगितलं नाही. माझ्या मते कोणी तक्रार केली हे सांगायला पाहिजे, याचं कारण मग त्याचा हेतू स्पष्ट होतो. ही तक्रार अजित पवार गटाकडून आली, ही तक्रार भाजपकडून आली, ही तक्रार शिंदे यांच्या गटाकडून आली की ही तक्रार राजकारणाबाहेरच्या व्यक्तीकडून आली, हेही निवडणूक आयोगाने स्पष्ट करायला पाहिजे. जास्तीत जास्त पारदर्शकता बाळगली पाहिजे. या शोरूममध्ये काहीही आढळलं नाही असं म्हटल्यावर हे सगळे तपास अधिकारी पा मागे फिरले, परत गेले, पण तक्रार कोणाकडून आली हे सांगितलं नाही. हा एक प्रकारे श्रीनिवास पवार यांना धमकवण्याचा प्रकार आहे का हेही बघावं लागेल. आणि एक अतिशय चिंताजनक बाब मी तुम्हाला सांगतो, अतिशय चिंताजनक बाब, आणि सगळ्यांना याबाबत सावध राहता येणार आहे, सावध राहावं लागणार आहे. सोशल मीडियावर, फेसबुकवर, ट्विटरवर, इंस्टाग्रामवर अत्यंत चुकीच्या फेक पोस्ट बनवल्या जात आहेत महायुतीच्या समर्थकांकडून. उघड आहे, महायुतीचे समर्थक आहेत. म्हणजे सिद्धिविनायक मंदिराची जागा वक्फ बोर्डाला दिली जाईल, रायगड किल्ला वक्फ बोर्डाला दिला जाईल, अशा अविश्व विश्वसनीय गोष्टी पसरवल्या जात आहेत. या अत्यंत विषारी अफवा आहेत. यामुळे समाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकते, हिंदू मुस्लिम द्वेष निर्माण होऊ शकतो, कदाचित काही लोकांची माथी भडक भडकली तर दंगेही होऊ शकतात. पण पद्धतशीरपणे उद्धव ठाकरे जे बोललेले नाहीत मुसलमानांबाबत त्याच्या पोस्ट करायच्या, सिद्धिविनायक मंदिर वक्फ बोर्डाला दिलं जाणार आहे अशी भडकाऊ पोस्ट करायची, अशा असंख्य पोस्ट कालपासून सोशल मीडियावर सोडण्यात आलेले आहेत. यामुळे हिंदूंची मनं दुखावली जातील, हिंदू भडकतील आणि ते महायुतीला मतदान करतील असा सरळ सरळ प्रयत्न दिसतोय. मित्रांनो, माझं तुम्हाला आव्हान आहे, निवडणूक ही फेअर असली पाहिजे. कुणीही कुणाविरुद्ध अफवा पसरवण्याचं कारण नाही. सत्य आहे ते सांगितलं पाहिजे. पण एखादा जर अफवा पसरवत असेल अशा प्रकारे तर त्याची पोलिसात तक्रार करा, त्याची निवडणूक आयोगाकडे तक्रार करा. माझं निवडणूक आयोगाला सांगणं आहे की अशा प्रकारचा खोटा प्रचार हा प्रतिस्पर्धी उमेदवाराला, प्रतिस्पर्धी आघाडीला, प्रतिस्पर्धी पक्षाला डॅमेजिंग आहे. तो सत्ताधाऱ्यांच्या समर्थकांकडून केला जातोय, ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि यामुळे समाजातलं वातावरण ब-, ब-, बिघडवून समाजामध्ये तणावग्रस्त परिस्थिती निर्माण होऊ शकते, दंगासदृश परिस्थिती निर्माण होऊ शकते. यापूर्वी महाराष्ट्रातल्या आठ दहा जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली होती, ती मोठ्या मुश्किलीने आटोक्यात आलेली आहे. अशा पोस्ट सोशल मीडियावर टाकून तोच प्रयत्न सत्ताधारी पक्षाच्या समर्थकांकडून केला जातोय. अगदी तुम्ही जर दिवसभराचं आजचं पाहिलं तर विनोद तावडेंपासून ते नाशिकच्या पैशा पाच कोटी रुपये जे रेडिसन ब्ल्यू या हॉटेलमध्ये सापडलेले आहेत किंवा राजन साळवींनी राजापूरला तक्रार केली आहे, याशिवाय आणखी भाजपच्या इतर नेत्यांवरही पैसे वाटण्याचे आरोप झालेले आहेत. खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकर्त्यांना पैसे वाटताना पकडण्यात आलेलं आहे. शिंदे यांच्या पक्षावर सुद्धा हा गंभीर आरोप झाला आहे. तिथपासून ते सोशल मीडियावरच्या खोट्या पोस्ट, अफवा इथपर्यंत महायुतीचे लोक या निवडणुकीमध्ये अडथळा निर्माण होईल असा प्रयत्न करतायत. मला इतकंच सांगायचं आहे, जर महायुतीला हा आत्मविश्वास असेल की आम्ही जिंकू तर हे सगळं करायची गरज काय आहे? जर तुम्हाला भीती वाटत असेल पराभवाची तर कोणत्याही मार्गाने आम्ही जिंकू किंवा जिंकून दाखवतो असं सांगण्यासाठी हे उपद्व्याप केले जातात. महायुतीचे नेते पराभवाच्या भीतीमुळे हे उपद्व्याप करतायत असा आरोप होतो आहे. ह्या आरोपामध्ये तथ्य आहे की नाही हे तपासणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे. मला इतकंच सांगायचं आहे की प्रचार संपामध्ये अशा घटनेमुळे आपल्याला सावध राहायला पाहिजे. उद्या दिवसभर मतदान होणार आहे. मतदानाच्या हक्कापासून कुणालाही वंचित राहू नये, वंचित राहिलं जाऊ नये किंवा वंचित ठेवलं जाऊ नये, यासाठी आपल्याला डोळ्यात तेल घाऊ घालून तपासावं लागेल. काय होतंय काय नाही, कोण दबाव आणतंय कोण दबाव आणत नाही. तेव्हा मित्र, माझं इतकंच म्हणणं आहे, दिवस रात्र वैऱ्याची आहे, जागे राहा. जर महाराष्ट्रातली लोकशाही यशस्वी व्हावं असं वाटत असेल तर अशा गोष्टी.